दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, मनसे आणि मित्रपक्ष महाआघाडीचे उमेदवार आजी आमदार धनराज महाले यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माजी कृषी मंत्री खासदार शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची जाहीर सभा निफाड इथं संपन्न झाली. निफाडच्या शिवाजी चौकात झालेल्या या सभेत व्यासपीठावर जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार, माजी आमदार दिलीप बनकर, श्रीराम शेटे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे हंसराज वडगुले, नामको बँकेचे अध्यक्ष सोनलाल भंडारी, राजाभाऊ ढोकळे, दिगंबर गीते, मधुकरराव शेलार, माणिकराव बोरस्ते, अनिल पाटील, राजाराम पानगव्हाणे आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस मित्रपक्ष यांचे पदाधिकारी यांच्यासह निफाड तालुक्यातील असंख्य शेतकरी, विविध क्षेत्रातील मान्यवर आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. निफाड तालुक्यातील शेतकऱ्यांनी शरद पवार यांचा सत्कार करत शरद पवारांच्या हातात चाबूक देऊन सरकारला जाब विचारा असं सांगितलं. युती सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे शेतकरी वर्ग हवालदिल झालाय. महाराष्ट्राचे पाणी गुजरातला पळवून नेण्याचा घाट युती सरकारनं घातला. येत्या 29 तारखेला घड्याळासमोरील बटन दाबून मला आपली सेवा करण्याची संधी द्यावी असं आवाहन धनराज महाले यांनी यावेळी केलं.
जिल्हा बँक खऱ्या अर्थाने तर जिल्हा बँक ही शेतकऱ्यांची आणि जिल्हा बँक एकमेकाची नाळ जुडलेली आहे आणि खऱ्या अर्थाने सक्तीच्या वसुली करून शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर नावं लावून आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांची लूट केली जाते. त्याही बाबत त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये आपल्याला विचार करणं गरजेचं आहे साहेब. त्याच्यामुळे या ठिकाणी मी फार जास्त बोलणार नाही, आपलं सगळ्यांचं ह्या ठिकाणी मार्गदर्शन ऐकायचं आहे, परंतु खऱ्या अर्थाने ह्या ठिकाणी मी सर्व जनतेला आवाहन करतो की आपण या ठिकाणी माझ्या 29 तारखेला आपली निशाणी घड्याळ आहे, ह्या घड्याळ निशाणीच्या समोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मताधिक्य ह्या ठिकाणी करावं आणि खऱ्या अर्थाने तुमची सगळ्यांची सेवा करण्याची संधी मला उपलब्ध करून द्यावी ही विनंती करतो.
साहेब, 10 वर्षामध्ये काम झालं, फक्त अर्धा किलोमीटरचं काम त्या ठिकाणी राहिलं, पण या 5 वर्षामध्ये या सरकारने काम करू दिलं नाही. यांचा हेतू गुजरातला पाणी नेण्याचा आहे, तो सुद्धा हाणून पाडण्यासाठी अतिशय चांगला उमेदवार धनराज महाले यांच्या माध्यमातून या ठिकाणी दिलेला आहे. पाण्याच्या संदर्भात त्यांना अतिशय चांगली माहिती आहे. आणि साहेब, जी काही ह्या तालुक्यातली वाताहत झाली ती काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये आपण खूप मदतीचा हात त्या ठिकाणी दिलेला आहे. असाच हात इथून पुढच्या काळामध्ये निश्चित साहेब आपलं सरकार त्या ठिकाणी दिल्लीमध्ये येणार आहे हे सुद्धा खुणगाडी या ठिकाणी सांगतो. आणि आपल्या माध्यमातून या जिल्ह्याचे, या राज्याचे प्रश्न सुटावेत एवढीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो.
आदरणीय पवार साहेब बोलले, भविष्यात मोदी हे खासदार असतील पण पंतप्रधान नसतील, याचं सूचक वक्तव्य आपल्या सर्वांना काही सांगून जातं. मी अधिक वेळ घेत नाही. शेतकऱ्यांचा आत्महत्याचा प्रश्न असो, अनुसूचित जाती अल्पसंख्यावर होणारा अन्याय अत्याचार, संविधानाची मोडतोड असो, या सर्व प्रक्रियेवर मात करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस, RPI, शेतकरी संघटना या सर्व महाआघाडीला येणाऱ्या 29ला होणाऱ्या मतदानाला आपल्या आघाडीच्या उमेदवारांना मतदान करून आपलं दांतराजाचं नेतृत्व सफल करा. आणि त्या 1.5 महिन्यापासून त्यांनी पायाला भिंगरी बांधलेली आहे. सॅल्यूट, नमस्कार साहेब. याही वयात आपण रात्रंदिवस प्रवास करून समाजाला, शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतात. आपल्याला पुण्यचा नमस्कार.
हाच विषय संविधानाच्या बाबतीत सुद्धा आहे. हंसराज वडगुलेंनी जर मुंबईच्या हायवेवरती दुधाचं आंदोलन केलं तर त्याला उचलून 22 दिवस जेलमध्ये डांबून ठेवलं या लोकांनी. कुठलाही कारण नाही. 353चे खोटे गुन्हे टाकले. काल DL कराडांनी आंदोलन केलं नाशिकमध्ये, त्यांना नोटीस दिलेली आहे. माणिकराव कोकाटे स्वतंत्र विचाराचे असतील, पण लोकशाहीने त्यांना निवडणूक लढण्याचा अधिकार दिला होता, त्यांना लगेच निवडणुकीचा फॉर्म भरल्या भरल्या नोटीस दिली. अशा पद्धतीने आवाज दाबण्याचं षडयंत्र अगदी सामान्य कार्यकर्त्यापासून तर भुजबळ साहेबांपर्यंत सुद्धा झालेलं आहे. यामुळे आमच्या जिल्ह्याचा विकास थांबलेला आहे. मी निफाडच्या अनुषंगाने निफाडचा सहकारी साखर कारखाना, रानवडचा सहकारी साखर कारखाना, इथले लिफ्ट इरिगेशनचे प्रश्न, इथले विजेचे प्रश्न, जाहिरातबाजीचे जुमले बंद करा. अरे एक पायपाची मोरी बांधली तरी सुद्धा निफाडमधून जे जाहिराती सुरू होतात, पण हाच अख्खा पॅटर्न दिल्लीपर्यंत. जाहिरातबाज सरकारला ओळखा आणि आपला आवाज, विकासाचा आवाज, रचनात्मक आवाज संसदेपर्यंत पोहोचवा अशी आपल्याला विनंती करतो.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्रात अनेक वेळा आले, परंतु 2014च्या मुद्द्यांवर ते बोलायला तयार नाहीयेत. शरद पवारांवर टीका करणं हाच त्यांचा मुद्दा. देशामध्ये शेतकऱ्यांचं बळ वाढवण्याचं काम शरद पवारांनी केलं. सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी आत्महत्या करतायत, असंही राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी यावेळी सांगितलं.
देवेंद्र फडणवीस राज्याचे गृहमंत्री आहेत, त्यांना माहित नाही खरी स्टोरी काय आहे मालेगावच्या बॉम्ब हल्ल्यातली. तरी देखील ही माणसं एका आतंकवादी महिलेला प्रोत्साहन देतात, तिला पाठिंबा देतात, तिला उमेदवारीचं तिकीट देतात. म्हणजे किती धाडस भारतात भारतीय जनता पक्ष शिवसेनेचं झालंय याचा विचार करा. आणि म्हणून माझी आपणाला विनंती आहे की आपण सगळ्यांनी उद्याच्या 23 तारखेला, 29 तारखेला धनराज महाले यांच्यासारख्या एका तरुण नेत्याला आम्ही या मतदारसंघात उमेदवारी दिलेली आहे.
आम्ही या मतदारसंघात उमेदवारी देताना अनेक वेळा चर्चा केली, अभ्यास केला, तपासलं. या मतदारसंघातल्या कानाकोपऱ्यात जाण्याची शक्ती आणि ताकद आणि स्वभाव धनराज महालेंच्याकडे आहे. त्यांच्या घराची या संदर्भातली परंपरा आहे. त्यांच्या वडिलांच्या पासून या भागातल्या लोकांचा त्यांचा जिव्हाळ्याचा अनेक वर्षाचा परिचय आहे आणि म्हणून आम्ही धनराज महालेंना निवडून येणारा माणूस म्हणून या मतदारसंघात तिकीट दिलंय. दुसरं नाव होतं परंतु निवडून येण्याची शक्यता नव्हती, म्हणून आम्ही धनराज महालेंच्या उमेदवारीच्या वर शिक्कामोर्तब केले. आता तिकीट मिळालं तर आहे, मिळालं नाही तर बाहेर, अशी ज्यांची प्रवृत्ती असेल त्यांनी विचाराच्या मागं किती वर्ष राहायचं कुठल्या याचा काहीतरी ठोकताळा घेतला पाहिजे. तिकीट आहे तर पक्षात आहे, तिकीट नाही तर लगेच बाहेर जातो, अशी प्रवृत्ती असेल तर त्याकडे दुर्लक्ष करण्याची देखील भूमिका आपण सगळ्यांनी दाखवली पाहिजे. उत्पादकांचं आणि कामगारांचं पेमेंट देणाऱ्यांची आपली गाठ पडलेली आहे. आपल्याला महाराष्ट्रातला साखर कारखानदारीचं पुनरुज्जीवन करायचं असेल, साखर कारखानदारी मग निफाडची असो किंवा कुठली असो, ती पुन्हा ताकदीनं उभा करायची असेल तर आपल्याला पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या वाटेनं जावं लागेल. आणि त्यासाठी आपणा सगळ्यांना मी कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांचा आशीर्वाद धनराज महालेंना द्या. एक साधा सामान्य पण लोकांशी संवाद साधणारा उमेदवार आम्ही उभा केलेला आहे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तो निवडून येईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
शेतकरी जगला पाहिजे हा आमचा उद्देश असून मी आहे तोपर्यंत शेतकऱ्यांना उद्ध्वस्त होऊ देणार नाही, असं शरद पवार यांनी जाहीर सभेत सांगितलं.
आम्हाला या देशाच्या पार्लमेंटमध्ये शेतकरी, कष्टकरी, तरुण, बेरोजगार, छोटे व्यावसायिक यांच्या हिताची जपणूक करणारी एक लॉबी आम्हाला पार्लमेंटमध्ये करायची. आज आम्ही आमचा संघर्ष होते, पण स्वाभिमानी शेतकऱ्यांना आम्ही का बरोबर घेतलं? आम्हाला माहिती आहे की शेतकऱ्यांच्यासाठी भांडण करणारे लोक कधी कधी आमच्याही टीका केली, पण टीका आमच्या केली असली तर विचार शेतकऱ्याच्या भल्याचा आहे. आम्ही म्हणजे तुम्हीच चला, या सगळ्यांना मी बरोबर घेतो आणि बघूया दिल्ली कशी नरमत नाही. एकदा आपल्या सगळ्यांची ताकद त्या ठिकाणी उभी राहिली तर आपण दिल्लीच्या सरकारचं धोरण बदलू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो अधिकार आपल्या सगळ्यांना दिला आहे आणि त्या अधिकाराचा वापर करण्याच्यासाठी भक्कमपणाने फाशीची उभे राहावं लागेल, खासदार त्या ठिकाणी असले पाहिजे. आणि त्या हेतूनच आम्ही महल यांचा विचार या ठिकाणी केलेला आहे. त्यांचे वडील माझ्या बरोबर होते, पार्लमेंटमध्ये होते, विधानसभेत होते. एक सज्जन माणूस, लोकांच्यासाठी अखंडपणानं काम करणारा, एखादा खासदार मी क्वचित बघायचा ST प्रवास करणारा.
साधा माणूस. आणि ती परंपरा धंदा चालू इच्छित असेल तर त्याला पाठिंबा दिला पाहिजे. आणि म्हणून या तालुक्यातल्या, या मतदारसंघातल्या सगळ्या महत्त्वाच्या लोकांनी हे काम केलं पाहिजे. मी या तालुक्यामध्ये अनेकदा आलो असेल पूर्वी. मला आठवतं की 1992 साली आंबेडकरांच्या पुतळ्याच्या अनावरणाने इकडं आलो होतो आणि त्यावेळेला मला वाटतं मी संरक्षण मंत्री होतो आणि शांतीलाल सोनी एक व्यापाऱ्यांच्या एक अतिशय किंमत असलेले, प्रतिष्ठा असलेले गृहस्थ या ठिकाणी होते आणि त्यांनी आग्रहानं आम्हा लोकांना बोलवलं होतं. या सगळ्या लोकांनी, व्यापारी समाजाने सुद्धा शेतकऱ्यांची इथे चांगले संबंध ठेवले होते. तुमच्या गावचं मार्केट, तुमच्या तालुक्यातलं मार्केट आणि तिथले व्यापारी महाराष्ट्रात फार कमी ठिकाण आहेत की रोजचा रोज लिलाव रोज आणि संध्याकाळी पेमेंट करायचं. ते शेतकऱ्याला कुठं थांबायला लावत नाही. आणि ही परंपरा चालवणारे जे लोक असतील अशांच्या पाठीशी उभं राहण्याच्या बद्दलची आणि त्यांचं सहकार्य घेण्याच्या बद्दलची आज भूमिका घेतली पाहिजे. आणि तेच सांगण्याच्यासाठी आज मुद्दा मी या ठिकाणी आलेलो आहे. काय काळजी करू नका, हाय भक्कम ह्या मोदीला घालवल्याशिवाय काही चिंता करायची नाही. आणि खऱ्या अर्थानं बळीराजाचं शेतकऱ्याचं राज्य जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही लोक काही स्वस्त बसणार नाही. असेल नसेल ती सगळी शक्ती ही कष्ट करणाऱ्या बळीराजाच्या भल्याच्यासाठी वापरायची. एक कलमी कार्यक्रम घेऊन आज आम्ही लोक कामाला लागलेलो आहोत, त्याला तुम्ही साथ द्या, घड्याळाच्या समोरचं बटन दाबा, मोठ्या मताने त्यांना विजयी करा, हेच या ठिकाणी सांगतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निफाड तालुक्यातील असंख्य शेतकरी हे राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर असून धनराज महाले यांच्या पाठीशी असल्यानं तालुक्यात ताकद वाढली आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांचा महाले यांना पाठिंबा मिळतोय. उमेश आवनकर, Disha News, निफाड.